तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा जो आपला विषय आहे तो मी काल एक व्हिडिओ बनवला होता की पोलीस भरतीचं मेरिट अशा प्रकारे लागणार आणि मी त्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे मेरिट दिलेला आहे. पण बऱ्याच विद्यार्थ्यांचा जर संशय असेल, म्हणजे ज्याला जर एखाद्याला वाटतंय किंवा ही काय बी सांगते किंवा काय असेल, पण जर तुम्ही ते व्हिडिओ बघितलं, तुम्ही नीट व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला माहिती कळून जाईल. कारण की पोलीस भरतीचे आता जर पावसामध्ये ग्राउंड चालू आहे, माझ्या पाठीमागे तुम्ही व्हिडिओ बघत असाल, आपल्या स्क्रीनवर व्हिडिओ दिसाल, तर हे मुलं कशा प्रकारे पळत आहेत पावसामध्ये आणि ह्याचा जर आपण अंदाज केला आणि कशा प्रकारे विद्यार्थ्यांना कमी मार्क पडत आहेत. आता ज्याला काहीच माहीत नाही, म्हणजे एखाद्याला नुसतं लोकांचं बघायचं कारण असतं, म्हणजे त्याला एखादा पोलीस भरती देऊन आलेलं नाही, कारण की काय माहीत नाही, त्याचीच कमेंट असते त्या व्हिडिओला, कारण की ह्याला काय माहीत नाही. कारण की मी तुम्हाला सांगत आहे की आता मी स्वतः ग्राउंडवर जाऊन आलेलो आहे, पूर्णपणे ब भरती प्रक्रिया बघितलेली आहे आणि कशा प्रकारे पोलीस भरतीचे विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत आणि कशा प्रकारे त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना मार्क कमी पडत आहेत. आता मी काल मेरिट जे आहे तुम्हाला शक्यतो कमीच सांगितलेलं आहे, कारण की मेरिट ह्या ह्याच्या अंदाजानुसार जाणार नाही. कारण की मी तुम्हाला जे सांगितलं होतं ओपनचं जे मेरिट आहे ते काल सांगितलं होतं मी अशा प्रकारे लागणार, कारण की ओपनचं मेरिट जे आहे ते बेचाळीस ते त्रेचाळीस या दरम्यान लागणार, म्हणजे एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस ह्या दरम्यान लागण्याची शक्यता आहे. म्हणजे जे पंचेचाळीसच्या अलीकडं आहेत आणि चाळीसच्या मध्ये त्यांचं सेफ झोनमध्ये आहेत, मी असं तुम्हाला सांगितलं होतं. आणि असंच मेरिट लागणार, कारण की बऱ्याच विद्यार्थ्यांना अनुभव आला. आता स्वतः मला काल एका ठिकाणाहून म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांचा फोन आला की सर आम्ही ह्या ठिकाणी भरतीला गेलो होतो आणि मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि तिथं म्हणजे आमच्या जे बॅचला जेवढे विद्यार्थी होते, म्हणजे आमच्या जे डिटेलला जे समजा डिटेल आपल्या पंचवीस विद्यार्थी आहेत, त्या डिटेलला आमच्या पंचवीसच्या पंचवीस विद्यार्थ्याला प्रत्येकाला चाळीसच्या आत मार्क पडलेले आहेत. म्हणजे जे पंचवीस विद्यार्थी आहेत, समजा एका डिटेलला पंचवीस विद्यार्थी घेतले, त्यांना प्रत्येकाला चाळीसच्या आत मार्क पडलेले आहेत. हे कशामुळे झालेलं आहे, तर तिथं पाऊस होता किंवा आमचं पाय घसरत होतं किंवा आमचं स्टॅमिना राहिलं नाही किंवा आमचं वातावरणामुळे कोणाला त्रास होऊ लागला किंवा म्हणजे असं बऱ्याच प्रक्रिया झालेली आहेत, आपण ते सांगू शकत नाही, असं होत आहे. त्यामुळे आता तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, तुम्हाला पावसात कसे विद्यार्थी पळत आहेत, पाठीमागे तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल, तर अशा प्रकारे या घटना घडत आहेत आणि त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना कमी मार्क पडत आहेत. त्यामुळे ह्या वर्षी शक्यतो मुंबईचं मेरिट जे आहे तो दरवर्षीप्रमाणे यावर्षी कमी लागण्याची दाट शक्यता आहे आणि तसंच लागणार आहे. आणि अशाच प्रकारे मी तुम्हाला अनेक नवीन माहिती तुम्हाला सांगणार आहे, नवीन नवीन व्हिडिओची माहिती स सगळीकडे मेरिट. अजून आज मी तुम्हाला कालचा अनुभव सांगितलेला आहे, म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांचा फोन येऊन गेलं, त्यांचा तुम मी तुम्हाला अनुभव सांगितला कशा प्रकारे विद्यार्थ्यांनी मला सांगितलं की ह्या वर्षी मेरिट असं लागेल किंवा बऱ्याच विद्यार्थ्यांना मार्क कमी पडले. आता असंच बऱ्याच ठिकाणून आलेलं आहे, म्हणजे एका ठिकाणचं नाही, मी असं बऱ्याच ठिकाणचं सांगत आहे की म्हणजे मुंबईचीच पण विद्यार्थी वेगवेगळ्या जिल्ह्यातील, कोण ग्रुपनं जात आहे, कोण असं जात आहे किंवा आपापल्या डिटेल विद्यार्थी म्हणजे माझ्या जे परिचयाचे आहेत, गेल्या वर्षी माझे व्हिडिओ बघत होते आणि ह्या वर्षी देखील बघत आहे, त्यांच्यासाठी मी सांगत आहे कारण की मेरिट ह्या वर्षी तुम्ही काळजी करू नका. जर तुम्हाला चाळीसच्या पुढे मार्क पडले असतील, अजून अडतीसच्या आणि चाळीसच्या दरम्यान जर तुम्हाला मार्क असतील तर तुम्ही लेखी परीक्षेची तयारी करा, काय हरकत नाही. तुम्ही कुठल्याही कास्ट असू द्या, ओपन असाल तर तुम्ही चाळीसच्या पुढे पाहिजे, तर तुम्हाला लेखी परीक्षेला प तयारी करा, हरकत नाही. आणि सर्वांना आता लेखी परीक्षेची लवकर तयारी जाहीर होईल आणि आता भरती प्रक्रिया तब्बल आठ ते पंधरा दिवसात पूर्णपणे ग्राउंडची प्रक्रिया संपून जाईल आणि त्यानंतर आपल्याला कळेल की पूर्णपणे मेरिट काय लागणार आहे. आणि मी तर असंच तुम्हाला व्हिडिओ बनत राह येतच राहतील, त्यामुळे आताच आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब.